नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी 7 मोठे आदेश जारी. प्रत्येक कर्मचारी आणि पेन्शनधारकांना अत्यंत महत्त्वाचे. चला तर पाहूया ही अत्यंत महत्त्वाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांसाठी ग्रॅज्युटी, थकबाकी भत्ते, आठवे वेतन आणि GPF बाबत सरकारने काही मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत, जी प्रत्येक कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांनी जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. चला तर पाहूया सविस्तर. जे कर्मचारी 1 जानेवारी 2024 नंतर सेवानिवृत्त झालेले आहेत किंवा ते निवृत्त होणार आहेत त्यांना वाढीव दराने ग्रॅज्युटी दिली जाणार आहे. ग्रॅज्युटीची कमाल मर्यादा आता 25 लाख रुपये करण्यात आलेली आहे. महागाई भत्ता 53% झाला असल्यामुळे पेन्शनधारकांच्या सतत उपस्थिती भत्त्यामध्ये सुद्धा वाढ करण्यात आलेली आहे. त्याचा आदेशही जारी करण्यात आलेला असून ज्या पेन्शनधारकांनी मदतीसाठी परिचर नेमले आहेत त्यांना आता 6,340 रुपयाऐवजी 8,350 रुपये भत्ता दिला जाणार आहे. जे कर्मचारी शारीरिक किंवा मानसिकदृष्ट्या अपंग आहेत आणि त्यांना निवृत्ती वेतन फॉर्म भरता येत नाही तर फॉर्म भरण्याची जबाबदारी आता संबंधित विभागाची असून त्यांना निवृत्तीचे लाभ वेळेवर देण्याची तरतूदही शासनाकडून करण्यात आलेली आहे. 1 नोव्हेंबरपासून जीवन प्रमाणपत्र भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. दरमहा खात्यात पेन्शन जमा होण्यासाठी आता वर्षातून एकदा जीवन प्रमाणपत्र भरणे आवश्यक आहे. त्यामुळे आता सर्व पेन्शनधारकांनी दिलेल्या वेळेत जीवन प्रमाणपत्र जमा करणे आवश्यक असणार आहे. पुढील महिन्यात PM मोदीसोबत कॅबिनेट बैठक होणार असून JCM staff side बैठक होणार आहे आणि 1 जानेवारी 2026 पासून आठवा वेतन आयोग लागू करणार आहे. अशा स्थितीत आठव्या वेतन आयोगाचा लाभ पेन्शनधारकांनाही मिळणार आहे. PPOमधून मुलींचे नाव काढले जाऊ शकते किंवा नाही याबाबत सरकारने स्पष्टीकरण जारी केलेले आहे. सरकार म्हणते की मुलगी देखील कुटुंबाचा एक भाग असून PPOमधून त्यांचे नाव वगळता येणार नाही. सेवानिवृत्तीनंतर GPFचे पैसे मिळण्यास विलंब झाल्यास विलंबावरील व्याज निवृत्ती कर्मचाऱ्याला दिले जाणार आहे. GPFचे पैसे ही कर्मचाऱ्यांची संपत्ती असून त्यामुळे ते नाकारता येणार नाही असेही सरकारने आपल्या परिपत्रकात म्हटलेले आहे.